पुढची महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरनं मनसे आक्रमक झाली असतानाच संदीप देशपांडेंनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राजकारण तापलंय. maharashtra विधानभवनामध्ये बसलेले षंढ आहेत अशी टीका देशपांडेंनी केली आहे. विधिमंडळामध्ये आयोजित कार्यक्रमाचा फलक मराठी भाषेत नसल्याचा मुद्दा अधोरेखित करत संदीप देशपांडे यांनी संताप व्यक्त केला. यावेळी सरकार विरोधात बोलताना त्यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलं. दरम्यान वक्तव्यावर ठाम असून हक्कभंग आणला तरी चालेल, तसंच मराठीसाठी जेलमध्येही जाण्याची तयारी आहे अशी भूमिका संदीप देशपांडे यांनी मांडली आहे.
आज विधान भवनात एक कार्यक्रम पार पडलाय, राष्ट्रीय स्तरावरचा कार्यक्रम महाराष्ट्रात मुंबईत पार पडतोय, सगळे नेते मंत्री महोदय त्या ठिकाणी, पण त्याच्यावर असलेला जो बॅकड्रॉप आहे त्याच्यावर फक्त इंग्रजी आणि हिंदी या भाषेतच आशय आहे, मराठी भाषेतला आशय पाहायला मिळाला.
मला तर वाटतं हेच तर दुर्दैव आहे. आणि सगळे जर शंड लोक तिथे बसले असतील तर मराठी माणसांनी करायचं काय? माझा शब्द झोंबला असेल पण त्याच्यावर त्यांनी विचार केला पाहिजे. बाकी राहिला हक्काभंगाचा विषय, त्या कारवाईला मी सामोरं जायला तयार आहे.
gulabrao patil
उद्या उद्या मला जर जेलमध्ये जायची वेळ आली तर मराठी भाषेसाठी मी जेलमध्येही जायला तयार आहे.
gulabrao patil.
तर संदीप देशपांडेंच्या या वक्तव्यानंतर महायुतीच्या नेत्यांनी नेमका काय पवित्रा घेतलाय पाहूया.
खरं म्हणजे लोकसभा आयोजित हा कार्यक्रम आहे, लोकसभेने आयोजित केलेला आहे आणि जे जे राज्य सरकार कार्यक्रम आयोजित करते त्या त्या त्यामध्ये तुम्हाला माहीत आहे सगळ्यात मोठा मराठी असतो आणि मराठी राहणार.
महाराष्ट्राचं हे सर्वोच्च सभागृह आहे आणि या सभागृहाच्या लोकांमध्ये बसलेल्यांना शंड म्हणणं मला तरी वाटतं की हे संस्कृतीला शोभून नाही आहे. सभागृहाचा अपमान आहे. येणाऱ्या काळामध्ये बरेच आमदार याच्यावर हक्कभंग मांडल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे.
विधिमंडळाच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये भाष्य करताना मनात कितीही एखाद्या मागणीची तीव्रता असली तरी भाषेचा उपयोग उत्तम पद्धतीने केला पाहिजे. आपल्या मागण्या, आपल्या इच्छा व्यक्त करायला कोणाचाही आक्षेप असू शकत नाही, पण इच्छा व्यक्त करत असताना शब्दांचा उपयोग मात्र संयमी स्वरूपात केला पाहिजे.